अकोला जिल्ह्यातला घटना. लहानसं गाव, इथे दिवस उगवतो कोंबड्याच्या आरवण्याने आणि मावळतो शेतातल्या चुलीच्या धुरात. गाव साधं, पण इथले लोक आपापल्या स्वप्नांनी वेडे. कुणाला पैसा हवा, कुणाला मानमरातब आणि कुणाला प्रेम. पण जेव्हा प्रेम आंधळं होतं, तेव्हा ते तहान बनतं, रक्ताची तहान. कॅमेरा गावावरून फिरतो, पायवाटा, विहिरी, शेतं, चहाची टपरी. रामेश्वर पवार पस्तीस, दमदार शरीर, पण चेहऱ्यावर दारूची ओळख. शेती करणारा, पण पैशाच्या बाबतीत बेफिकीर. शैलजा पवार अठ्ठावीस, साजरी, देखणी, शहरासारखी राहणी. तिच्या डोळ्यांत अस्वस्थ स्वप्न. रामेश्वर अंगणात दारू उतरवण्यासाठी चहा पितोय. शैलजा स्वयंपाकघरात चुलीवर भाकरी फिरवते. रामेश्वर रागाने, काल परत साखर घेऊन यायला सांगितलं होतं, विसरलीस ना? शैलजा कडवटपणे, तुझ्या दारूच्या पैशात साखर कुठून आणू? रामेश्वर भिंतीवरचा कपाळ झटकतो, निघून जातो. गावातील स्त्रिया एकमेकांना हळदी कुंकू लावतायत. रंगीबेरंगी साड्या, हास्य, गप्पा. इथेच गणेश उर्फ गलफेंडा तीस, उंच, रानटी चेहरा, खांद्यावर गमछा, कार्यक्रमात उभा राहून सगळ्यांकडे बघतो. त्याची नजर शैलजावर थांबते. गणेश उर्फ गलफेंडा, लहान गुन्ह्यांतून पोलिसांच्या नजरेत असलेला, पण मनात एकच कमकुवतपणा, सुंदर स्त्रिया. गावातील एका महिलेमुळे त्याची ओळख शैलजाशी होते. सुरुवातीला फक्त नमस्कार, पण नजरा भेटतात आणि हसतात. गलफेंडा शैलजाला चोरट्या नजरेने भेटतो. गलफेंडा, तुझं हसणं गावात कुणाचंच नाही असं. पाहिलं की वाटतं जग इथेच थांबावं. शैलजा हळू आवाजात, जग थांबवायला लोक परवानगी देतील का? दोघंही हसतात आणि पहिल्यांदा हातात हात घेतात. पावसाचे थेंब त्यांच्यावर पडतात. याच पावसात एक नातं जन्माला आलं, जे नातं गावकऱ्यांच्या नजरेत पाप होतं, पण त्यांच्या नजरेत तेच स्वर्ग होतं. काही महिन्यांत दोघांचे गुप्त संबंध घट्ट होतात. गलफेंडा भेटवस्तू देतो, चुड्या, ओढणी, परफ्यूम. शैलजाला गलफेंड्यासोबतचं जीवन आकर्षित करू लागतं. पण घरात रामेश्वरचा संशय वाढतो. एका रात्री रामेश्वर दारूच्या नशेत, तू कुठं फिरतेस दिवसभर? कोणाशी बोलतेस? शैलजा, तुला शंका आहे ना? मग घे माझा जीव. रामेश्वर थाप्पड मारतो. शैलजा रडत कोपऱ्यात बसते. शैलजा रागाने, मी त्याच्या हातून रोज मरते, मला सुटका हवी. गलफेंडा डोळ्यात ठाम नजर, एकच मार्ग आहे, तो मेला की आपण एकत्र, बाकी काहीच नाही. शैलजा घाबरते, पण गलफेंड्याच्या गोड बोलण्याने मन वळतं. त्याच रात्री गलफेंडा योजना सांगतो. त्याला पौर्णिमेच्या रात्री दारू पाजून बेशुद्ध कर, पुढचं मी बघेन. पुढच्या काही दिवसांत गलफेंडा झोपेचं औषध आणतो. शैलजा घरात कुठे लपवून ठेवते. दोघं ठरवतात. वेळ पौर्णिमेची रात्र. ठिकाण घर आणि मागचं शेत. मृतदेह विहिरीत टाकायचा. दोघांचं प्रेम आता प्रेम राहिलं नव्हतं, ते तहान झालं होतं, रक्ताची तहान.
शैलजा रात्री मटणाची भाजी करते. रामेश्वरसाठी खास दारूचा ग्लास, त्यात औषध टाकते. शैलजा गोडपणे, आज तुझं आवडतं मटण केलंय, पोटभर खा, मग छान झोप. रामेश्वर खातो, पितो, हळूहळू डोळे जड होतात. बाहेर गलफेंडा सावलीसारखा थांबलेला. चंद्रप्रकाशात त्याचा चेहरा दिसतो. शैलजा आतून खिडकीतून इशारा करते. गलफेंडा हळूच मागच्या दाराने घरात येतो. आता फक्त काही मिनिटांचा खेळ उरला होता आणि एका माणसाचा श्वास थांबणार होता. पण त्या थांबलेल्या श्वासाचा आवाज गावभर पसरला असता. रामेश्वर अर्धबेशुद्ध अवस्थेत अंगणातल्या मांडवावर पडलेला. त्याचा श्वास जड झालेला. गलफेंडा सावकाश घरात येतो. हातात गळफासासाठी जुना साडीचा पट्टा. गलफेंडा हळू, शैलजाकडे बघून, आता मागे फिरायचं नाही, एकदाच संपवूया. शैलजा मान डोलावते. तिच्या डोळ्यात भीती आणि एक विचित्र चमक दोन्ही दिसतात. गलफेंडा पट्टा रामेश्वरच्या गळ्याभोवती घट्ट आवळतो. रामेश्वर क्षणभर झटपटतो, पण नशेमुळे ताकद कमी, काही सेकंदांत शांत. शैलजा थरथरत्या हाताने त्याचा नाडी तपासते. शैलजा गेला. दोघेही शरीर उचलून घराच्या मागच्या शेतात नेतात. चंद्रप्रकाशात त्यांची सावली लांब पसरते. विहिरीजवळ पोचतात. गलफेंडा थोडा घाबरलेला, पण निर्धाराने शरीर खाली ढकलतो. पाण्याचा आवाज, मग शांतता. वर काही फांद्या, गवत टाकतात. गलफेंडा, उद्या सकाळी सगळं सामान्य असल्यासारखं वाग. दोघं वेगवेगळ्या वाटेने निघतात. सकाळी शैलजा अंगणात ओरडते. शैलजा, अरे बापरे, रामेश्वर काल जत्रेत गेला, परतलाच नाही. कुणी पाहिलं का त्याला? गावकरी जमायला लागतात. काहींना शंका, काहींना सहानुभूती. दोन दिवस शोध चालतो, शेतात, जंगलात. तिसऱ्या दिवशी गावातील एका मुलाला विहिरीत काहीतरी तरंगताना दिसतं. तो गावकऱ्यांना सांगतो. सगळे तिथं धावतात. पाण्यात रामेश्वरचं फुगलेलं शरीर. पोलिसांना कळवलं जातं. सब इन्स्पेक्टर देशमुख घटनास्थळी येतात. देशमुख, शरीर बाहेर काढा आणि कोणीही विहिरीजवळ येऊ नका. शरीरावर गळा आवळल्याच्या खुणा दिसतात. देशमुख लगेच गुन्हा दाखल करतात. देशमुख आणि त्यांची टीम गावात चौकशी करते. काही गावकरी सांगतात की रामेश्वर आणि शैलजामध्ये भांडणं होत असत. एकाने सांगितलं की शैलजा काही वेळा गलफेंड्यासोबत एकटी दिसली होती. पोलीस गलफेंड्याचा मोबाईल लोकेशन तपासतात. खुनाच्या रात्री तो पवारांच्या घराजवळ होता. पोलीस शैलजाला पोलीस ठाण्यात बोलावतात. देशमुख, तुझा नवरा तिसऱ्या दिवशी विहिरीत सापडला. तू म्हणतेस तो जत्रेत गेला होता. पुरावा आहे का? शैलजा रडका अभिनय, साहेब, मी काय सांगू, त्याचा मला पण पत्ता नाही. देशमुख थोडं हसतो. देशमुख, तुला वाटतं आम्ही नवीन आहोत या खेळात? खरी गोष्ट सांग, नाहीतर मी सांगतो. शैलजा गप्प बसते. गलफेंड्याला पोलीस गावाबाहेरील एका झोपडीतून पकडतात. सुरुवातीला तो नाकारतो, पण लोकेशन, साक्षीदारांचे बयान आणि पुरावे पाहून गडबडतो.
देशमुख त्याला जोरात विचारतो, देशमुख, रामेश्वरला कुणी मारलं? गलफेंडा काही क्षण शांत, मग म्हणतो, मी आणि शैलजा. गलफेंडा सांगतो, रामेश्वर तिला मारायचा शंका घेत होता. ती माझ्याकडे आली, मी सांगितलं एकदाच संपवू. पौर्णिमेच्या रात्री तिनं त्याला औषध दिलं. मी गळा आवळला, विहिरीत टाकलं, झालं. शैलजालाही पुराव्यांसह अटक. न्यायालयात दोघांवर आरोप सिद्ध होतात. दोघांनाही जन्मठेप. गावात ही घटना महिन्यांनीही चर्चेत राहते. कारागृहाच्या अंधाऱ्या कोठडीत बसलेली शैलजा आणि गलफेंडा. प्रेम आंधळं होतं म्हणतात, पण जेव्हा त्या आंधळेपणाला लोभ, वासना आणि सुडाची तहान जोडली जाते, तेव्हा त्याचा शेवट नेहमी रक्ताने माखलेल्या हातांनी आणि कारागृहाच्या थंड भिंतींतच होतो. रामेश्वर गेला, पण या दोघांचं आयुष्यही त्या रात्रीच संपलं. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी व्हिडिओसाठी गुन्हेगारी कहानी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.